नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता 1 मे नंतर देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याचा भाव 100% होणार 6000 पार. हो मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता 1 मे नंतर देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याचा भाव 100% होणार 6000 पार. पण 1 मे नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता 1 मे नंतर देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याचा भाव 100% होणार 6000 पार. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता 1 मे नंतर देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याचा भाव 100% होणार 6000 पार. पण 1 मे नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता 1 मे नंतर देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याचा भाव 100% होणार 6000 पार. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याची बाजारभाव पातळी काय आहे, सध्या देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याची मागणी पुरवठ्याची स्थिती कशी आहे, हरभऱ्याचा शिल्लक साठा किती आहे आणि या सर्वांचा परिणाम आता 1 मे नंतर हरभऱ्याच्या भावावरती कसा होणार, काय या परिणामामुळे खरंच 1 मे नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याचा भाव होणार 6000 पार. चला बघूया. तर बघा मित्रांनो, आपल्या सर्वांना माहित आहे की या वर्षी हरभऱ्याचं उत्पादन प्रचंड घटलंय. आपल्या सगळ्यांना हेही माहित आहे की या वर्षी देशामध्ये हरभऱ्याचा शिल्लक साठा कमी आहे. त्याचबरोबर मित्रांनो, मागणी आणि पुरवठ्याच्या स्थितीचा विचार केला तर लक्षात घ्या, गेल्या वर्षीच्या तुलनेत आपल्याला मागणी जास्त आणि पुरवठा कमी दिसतोय. हीच अनुकूल परिस्थिती हरभऱ्याच्या भावात सुधारणा त्या ठिकाणी दाखवत आहे. सध्या हरभऱ्याची भाव पातळी 5500 ते 5800च्या दरम्यान आहे. पण जाणकारांच्या मते 1 मे नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याच्या बाजारभावात सुधारणा होऊन जर हरभऱ्याचा बाजारभाव हा 1 मे नंतर आपल्याला 6000 पार जाताना दिसला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं इथं स्पष्ट मत आहे. आणि हरभऱ्याच्या भावातील ही तेजी भविष्यात सुद्धा कायम राहणार आहे. म्हणून हरभरा विक्री करत असाल तर 6000च्या भावावर 25% आणि तिथून पुढे प्रत्येक तेजीवरती जर आपण टप्प्याटप्प्याने केली हरभऱ्याची विक्री तर आपला होईल 100% फायदा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय बरं राहणार हरभऱ्याचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.